<clears throat> पुणे महानगरपालिका निवडणूक सैनिक समाज पार्टी पॅनल तयार करून पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची तयारीला लागली आहे. तुकाराम डफळ हे पॅनल प्रमुख असणार आहेत आणि त्यांना सहकारी म्हणून सुनील अंधारे साहेब आणि व्हॉटनॉट मार्गदर्शक पदावर आम्ही अंधारे कॅप्टन कदम साहेब, प्रदेशाध्यक्ष सैनिक समाज पार्टी आणि मी स्वतः करणार आहोत. हे मॉडेल आहे, पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचं मॉडेल तयार केलं आहे आणि या मॉडेलप्रमाणे महाराष्ट्रातील तमाम महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीचं पॅनल तयार करून प्रस्थापित पक्षांना टक्कर द्यायची आहे. नुसती टक्कर नाही तर लढाई जिंकायची आहे आणि आम समाजातील नागरिक अपेक्षेने सैनिक समाज पार्टी बरोबर आलेला आहे, कारण सज्जन उमेदवाराला सज्जन मतदार मतदान करणार आहे. ही अंतर्गत बाब सैनिक समाज पार्टीपर्यंत समाजाने पोहोचवलेली आहे. सैनिक समाज पार्टीच्या सज्जनाचं सरकार आणण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम सज्जन लोक पुढे आलेले आहेत, कारण सैनिक समाज पार्टी ही सज्जनाची, पॅट्रियोटिक अँड ऑनेस्ट सिटीझनची पार्टी आहे. त्यामुळे फ्रॉम ग्रामपंचायतपासून नगरपालिका, महानगरपालिका हा प्रवास सुरू झाला आहे आणि पुण्याचे आम्ही मॉडेल तयार केलं आहे. आणि कालच एक मोठ्या अशा कार्यक्रमामध्ये तुकाराम डफळ यांनी आव्हान केलं आहे आणि त्या आव्हानाला साथ देण्यासाठी महानगरपालिकेमध्ये इच्छुक उमेदवार या इतर पक्षामध्ये जाऊन त्यांना करोडो रुपये खर्च करावे लागतात, पार्टी फंड द्यावा लागतो आणि तरी हार पत्करावी लागते. अशा उमेदवारांनी सैनिक समाज पार्टीच्या अल्प खर्चात निवडणुका हा पर्याय स्वीकारला आहे आणि निवडून येण्याची गॅरंटी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार महाराष्ट्राभरचे आमच्या संपर्कात येत चालले आहेत आणि आपापल्या शहरामध्ये त्यांचं पॅनल तयार होत आहे. आम्ही त्यांना मार्गदर्शनपर आव्हान केलेलं आहे की तुमच्या शहरातील अभ्यास मला पाठवा आणि तो किती वॉर्ड, किती उमेदवार हा गोषवारा घेऊन पाठवा आणि इच्छुकांची उमेदवारांची यादी मला पाठवा, कारण मतदार राजा तयार आहे, मतदार तुमच्या उमेदवाराला मतदान करणार आहे. त्यामुळे सज्जन मतदारांचे प्रथम धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीच्या पॅनलचा प्रत्येक महानगरपालिकेच्या निवडणुकीत विजय असो.